सुटला गाडी क्रमांक अकरा सुटला या मैदानातला. अकरा मध्ये एक गाडी बाद झाली, त्याच्यामुळे दुसरी सुद्धा गाडी बाद झाली. आणि इकडं तिघात लढत चालत पड्याला म्हातारा पळतोय. मान गंगा एक्सप्रेस चिमण्या वय झालं, परंतु कशी अंगात रग आहे. गाडी क्रमांक अकराचा निकाल आहे. तास क्रमांक सात वर झालेली गाडी. लाल टोपी सोमाडावर वाकळवाडी या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन. वळवा बारा वळवा
वळवा निशाणे पंच बारा नंबरचा गड वळवायचा आहे. वळवा बारा वळवा वळा बारा वळा.